आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज परभणीतल्या शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जिल्हाभरातून हजारो अनुयायी हजर झाले होते. या परिसरातील वातावरण पूर्णपणे भगवमय झालं होतं. तर बच्चे कंपनी आणि युवा वर्गातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात नागरिक येत होते. यावेळी विविध प्रशासकीय अधिकारी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आदींसह सर्वसामान्य नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं गर्दी केल्याचं दिसून आलं. तर सायंकाळी उशिरा वसमत रस्त्यावरून शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज महापालिका प्रशासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, आरटीओ अश्विनी स्वामी, उपायुक्त बबन तडवी, प्रभाकर काळदाते, प्रज्ञावंत कांबळे, सोमनाथ बनसोडे, प्रिया गोरखे, राजकुमार जाधव, उमेश जाधव आदींची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित जय शिवाजी जय भारत या पदयात्रेला विविध मान्यवर, नागरिक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पारंपरिक वेशभूषा व साहसी खेळांच्या सादरीकरणानं या यात्रेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भव्य जय शिवाजी जय भारत पदयात्रा आज सकाळी काढण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते या पदयात्रेला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, आयुक्त धैर्यशील जाधव यासह विविध मान्यवर, अधिकारी, कर्मचारी, नागरिक व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात शिवप्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. ढोलपथक लेझिमच्या तालावर या यात्रेची सुरुवात झाली. यात्रेमध्ये विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीनं परभणी शहरातून भव्य अशी दुचाकी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेना नेते आनंद भरोसे, भास्कर लंगोटे, नितेश देशमुख, धम्मदीप रोडे, प्रभाकर कदम, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, सुवर्णा देशमुख, मालनबाई धोत्रे, वैभव देशमुख, वैभव काकडे, वामन मोरे यांच्यासह हजारो प्रतिष्ठित नागरिक आणि युवक सहभागी झाले होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास व सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि अभिवादन केलं. यावेळी विविध पदाधिकारी, नागरिक व शिवप्रेमी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातल्या विसावा कॉर्नर इथून भव्य ऑटो रॅली व मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या ऑटो रॅलीमध्ये आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वतः ऑटो चालवून या ऑटोची सुरुवात केली. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, अर्जुन सामाले, बालाजी पाईकराव आदींसह शेकडो शिवसैनिकांनी सहभाग नोंदविला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात आज साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, स्वीय सहाय्यक कैलास मठपती, नायब तहसीलदार मिलिंद शिनगारे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. परभणी तालुक्यातल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी उपक्रमशील शिक्षिका स्वाती विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी बाल शिवाजींची वेशभूषा व जिजाऊंची वेशभूषा केली होती. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उद्धव गरुड हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून भागवत गरुड, सुभाष गरुड, मुख्याध्यापक नामदेव निलावार, गुलाब गरुड, अशोक येडे, ज्ञानोबा जाधव, शालिक येडे, सुधाकर गायकवाड आदींची उपस्थिती होती. जिंतूरच्या बोर्डीकर पोद्दार स्कूलमध्ये शिवजन्मोत्सव सोहळा आज उत्साहात साजरा करण्यात आला. लहान चिमुकल्यांनी एकत्र येत प्राचार्य व शिक्षक वृंदाच्या मार्गदर्शनाखाली मनोगत व्यक्त केली. तर हा सोहळा साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर बालकांनी गीते सादर केलीत. विशेष म्हणजे यामध्ये विविध बालकांनी झुलावा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा हा पाळणा नृत्यासह सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातल्या मोठा मारुती मंदिर परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अरविंद देशमुख, सुनील देशमुख तसंच मोठा मारुती मंदिर परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. जिंतूर रोडवरील धर्मापुरी येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसी, रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, ज्ञानसाधना कनिष्ठ महाविद्यालय, ज्ञानसाधना पब्लिक स्कूल, बळीराजा सन्मान योजना या सर्व विभागाच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर ज्ञानसाधना सूरसागर गीत संचद्वारा जिजाऊ वंदना घेण्यात आली. तर फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म पाळणा या गीतावर सुंदर असं नृत्य सादरीकरण केलं. त्यानंतर प्राध्यापक कितल किरण सोनटक्के व प्राध्यापक शीतल सोनटक्के यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पंचामृताचा दुग्धाभिषेक करून महाराजांची आरती सामूहिक स्वरूपात घेण्यात आली. कातनेश्वर शिवारातील एका शेतामध्ये ऊस तोडणीचं काम सुरू असताना ऊसानं ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या भरून जात असतानाच याच वेळी उच्चदाब वाहिनीमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ठिणग्या पडल्या. या ठिणग्या या ट्रॅक्टरवर पडल्यामुळं या ट्रॅक्टरमधील ऊसानं अचानक पेट घेतला. या आगीमध्ये ओंकार वंजारे हा ऊसतोड मजूर गंभीररित्या जखमी झाला आहे. तर विश्वनाथ वंजारे आणि कृष्णा वायकुळे हे दोघं जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना परभणीच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सेलूच्या हसमुख कॉलनी परिसरातील वाळूची अवैध वाहतूक करणारं एक ट्रॅक्टर पोलीस पथकानं अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी पावणे सातच्या सुमाराला पकडलंय. या ट्रॅक्टरच्या चालकासह मालकावर सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मोरेगावच्या दुधना नदी पात्रातून शासनाची कसलीही परवानगी न घेता वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर तीन लाख रुपये किमतीचं तसंच ट्रॉलीची किंमत पन्नास हजार रुपये आणि तीन हजार रुपये असा एकूण तीन लाख त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. अभिनेता विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं नेतृत्व, शौर्य आणि बलिदान तसंच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारसाबद्दल या चित्रपटाद्वारे जगासमोर दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळं हा चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त आज परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचं अभिवादन करण्यात आलं. हा कार्यक्रम राजीव भवन काँग्रेस कमिटी इथं संपन्न झाला. याप्रसंगी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रल्हाद आवचार, शेख खाजा, अमोल जाधव, दिगंबर खरोडे, शिवाजी भालेराव, मिनाज कादरी, श्याम खोबे, श्रीधर देशमुख, सुहास पंडित, शेख खाजा, मोईन माऊली, खदीर हाशमी, सत्तार पटेल, अमोल देशमुख, वैजनाथ देवकते, शिवाजी भालेराव आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरीच्या कृषी उत्पन्न बाजार समिती इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भावनाताई नखाते, रील स्टार ऋषी चाळक, किरण धर्मे, सुनीता राखुंडे व अन्य महिला मंडळांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयाच्या लोक प्रशासन विभाग व राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून मृदा व जलसंधारण मंत्रालयाचे स्वीय सहाय्यक तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल राठोड हे उपस्थित होते. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर नितीन बावळे, अविनाश पांचाळ आदींची उपस्थिती होती. परभणीच्या संजीवनी मित्र मंडळाच्या वतीनं चौदा ते अठरा फेब्रुवारी या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवातून राज्यभरातून दोनशे चाळीस स्टॉलची उभारणी करण्यात आलेली होती. या स्टॉलमधून तब्बल दहा कोटी रुपयाची उलाढाल झाली आहे. या कृषी महोत्सवाला पाचही दिवस शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. परभणी येथील वसमत रोडवरील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये चौदा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान कृषी संजीवनी महोत्सव तसंच प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. जिंतूरच्या रमाई विचार महिला मंच व जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक संभाजी खिल्लारे, आशाताई खिल्लारे, सुनीता पाटील, सुकेशनी प्रधान, अंकिता प्रधान, सीमा वाकळे, आकांक्षा वाकळे, प्रियतमा खंदारे, सुमन लाटे, सुजाता वाकळे, राजश्री काळे आदींची उपस्थिती होती. पाथरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त आज अभिवादन करण्यात आलं. यावेळी सभापती अनिल नखाते, संचालक अशोक गिराम, संदीप टेंगसे, विठ्ठल भिसे, रवींद्र धर्मे, नाना टाकळकर, आदित्य नखाते, मधुकर सीताफळे, दत्तराव वराडे आदींची उपस्थिती होती. शेख हँडकडून प्रत्येक सणानिमित्त तसेच महापुरुषांच्या जयंतीनिमित्त निराधार गरजू विधवा आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना उदरनिर्वाहाचं साधन दिले जातं. शिवजयंतीनिमित्त महापुरुषांचे विचार पुढे नेण्याच्या उद्देशानं वसमत तालुक्यातल्या गुंडा येथील सोनू लिंबाजी चव्हाण यांना गिरणी भेट देण्यात आली. सोनू चव्हाण यांच्या पतीचं काही दिवसापूर्वी विजेच्या धक्क्याने निधन झालं होतं. पतीच्या निधनानंतर घरची सर्व जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यांना तीन अपत्य आहेत. रोजमजुरी करून त्या आपला उदरनिर्वाह करतात. त्यांच्या एकंदरीत परिस्थितीचा विचार करून शिवजयंतीच्या दिवशी त्यांना शेख हँडकडून स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांच्या मागणीनुसार गिरणी देण्यात आली. त्याचप्रमाणे उत्तमराव इंगळे यांच्याकडून साडी व मुलांना कपडे देण्यात आलेले आहेत. रत्नागिरी इथं एकविसाव्या राज्य बालनाट्य अंतिम स्पर्धेत गोपाळा फाउंडेशन परभणीच्या वतीनं व नरसिंह विद्यामंदिर पोखर्णी शाळेच्या विद्यार्थ्यांनी झाले मोकळे आभाळ या बालनाट्याचं सादरीकरण उपकरण करून उपस्थित रसिकांची मनं जिंकली आहेत. उत्कर्षा बाग निर्मित डॉक्टर सतीश साळुंके लिखित व वीरेन बालाजी दामुकी दिग्दर्शित झाले मोकळे आभाळ या बालनाट्य रसिकांच्या पसंतीला उतरलंय. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीने आयोजित अंतिम राज्य बालनाट्य स्पर्धेसाठी या नाटकाची निवड झाली होती.
परभणी शहरातल्या गव्हाणे चौक परिसरात शिवनेरी सुपर स्पेशालिटी व सूर्या आयसीयू हॉस्पिटलचं उद्घाटन आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार संजय जाधव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत या हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न झालं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.